नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये. चल पटकन. तर आता आम्हाला जायचं आहे खामगावला. तर महालक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या हळदी कुंकवासाठी जायचं आहे. तर आता भरपूर लेट झालं आहे, म्हणजे आता वाजले आहे साडेसहा. तर तिथं पोहोचूस तर तर भरपूर सात सव्वा सात तर वाजतेनच कंप्लीट. तर पटपट जायचं आणि रिटर्न देखील यायचं आहे. आणि इकडे वेदांती देखील पाठीमागे लागले आहे, त्यामुळे तिला देखील घेऊन जायचं आहे. तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत आणि तेथील महालक्ष्मी वगैरे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर व्हिडिओला आपल्या शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू राहा. हो चल ना, काय घ्यायचं तिला? पैसे पैसे नाही घेत आम्ही, गाडीवर यायचे, चल. आणि वेदांती गेली आता घरात पैसे आणायला. कशाला पैसे लागतील काय माहिती. बेल्ट आणायला गेली ती, पैसे नाही. चल पटकन.
आणि मग वाटेमध्ये जाता जाताच एक आम्हाला छोटासा मॉल दिसला, तर त्यामधून शिवसाठी काही थोडंसं खाण्याचं घेतलं. तर मॉल अगदी छोटा होता, पण साहित्य वगैरे त्यामध्ये जे आहे तर ते छान असे मांडलेले होते. तर त्यानंतर आलो आम्ही राणीच्या घरी. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की राणी म्हणजे कोण, तर राणी आहे माझ्या चुलत्यांची मुलगी, तर माझी बहीण. तर इकडे तिने महालक्ष्म्या वगैरे मांडल्या होत्या. तर अगोदर आल्या मी पूजा वगैरे करून घेतली आणि ती इकडे बनवत होती गुळवणी.
चहा कोणाला टाकते राणी? गुळवणी का? मला वाटलं चहा.
उई, भांडे राहू द्या, ताटे करा ना नंतर घाल.
हम्म.
आणि त्यानंतर यांची जेवणे वगैरे झाली आणि त्यानंतर आम्ही बायकांची जेवणे वगैरे झाली.
रात्र झाली, दुपार नाही हो.
तर यांच्याकडे जे आहे तर त्यांनी भरपूर मोठा असा कार्यक्रम केला होता, त्यामुळे दिवसभर त्यांच्या मागं चालू होतं. तर शेवटला मी गेले होते रात्रीच्याला खूप लेट, तर जेवणे वगैरे झाली आमची. तर यांची महालक्ष्मी म्हटलं की धावपळ धावपळ चालूच असते. तर यांची देखील खूप अशी धावपळ आणि कामाची गडबड, पण घरामध्ये अगदी प्रसन्न असे वातावरण असते महालक्ष्मी म्हटलं की.
थांब म्हणतो, थांबा नाही.
नाही ग, थांबायला काही नाही आहे, पण आता जावं लागणार आहे. तर इकडे मी आले होते राणीकडे महालक्ष्मीसाठी. तर छान अशा महालक्ष्मी वगैरे बसवल्या त्यांनी. ते आपल्याकडे पाहत असते बाहेर काय बोलतात काय बोलतात बाहेर गेले बरं का. आणि सगळे आयटम केले त्यांनी घरी एवढे. समय तर लयच आवडले मला ह्या दोन्ही पण. म्हणजे समय आहे ना, एकदम म्हणजे असं वाटतं बाहेरून आलं का डायरेक्ट काय वाटतं अं, त्या लायटिंगच्या, लायटिंग नाही, ओरिजिनल आहे,
लायटिंग हा ओरिजिनल सारख्या वाटत आहे.
ओरिजिनल वाटतं ते. हा लय छान वाटतंय. तर जेवण वगैरे आत्ताच जेवण वगैरे झाले आणि आत्ता आम्ही चाललो घरी. तर चांगला कार्यक्रम झाला बरं का तुमचा महालक्ष्मीचा. <laughs> म्हणजे मी जरी दुपारी पाहिलं नसले तरी कळतं का कार्यक्रम भारी झालेला आहे. आणि या या.
या ना आतमध्ये, आधी आतमध्ये या ना.
तर या आहेत राणीच्या सासूबाई म्हणजे यांच्या आई. आणि तुम्ही कोण हो?
आत्या
आत्या आहे त्यांच्या, यांच्या आत्या,
मामाच्या
हा का मामाच्या
मामाच्या आत्या आहेत. बहीण आहे, बहीण बहीण
बहीण बहीण यांच्या
बहीण?
बहीण आहे त्या
आत्या.
हा हा त्यांच्या आत्या का?
मामाच्या बहीण.
तुम्ही इथलेच आहे का?
हा
असं का. आणि ह्या यांच्या तुझ्या आत्या सासू आहे ना, बरोबर ना?
हा
तर मस्त असा कार्यक्रम वगैरे झालेला. आता आम्ही चाललो घरी. तर बाकीचे पाहुणे वगैरे सर्व जेवून खाऊन घरी गेले. तर कार्यक्रम वगैरे त्यांनी भरपूर असा मोठा केला होता. तर छान वाटलं येऊन. तुम्हाला कसं वाटलं मी आलो?
एकदम भारी.
<laughs>
छान वाटलं.
छान वाटलं.
आणि ह्या आहेत त्या मोठ्या ताईंच्या वहिनी. तुम्ही कुठले? वर वरखेड तर या जवळचेच ते. तरी आल्या होत्या तीन चार दिवसापासून. तुम्ही तीन चार दिवसापासून आलेले आहे?
नाही नाही, मी काल आले होते.
तुम्ही काल आल्या होत्या? त्या मोठ्या वहिनी आल्या होत्या. तर यांनी भरपूर अशी मदत वगैरे केली. इकडे बाहेर नाना उभा आहे. कविता आता गेले पळून मोबाईल पाहून
आहे ना, आहे ना.
तिला सांगता आलं पाहिजे ना.
आहे का नाही? आणि हे आमचे नाना म्हणजे कोण आहे राणी? ओळख करून देईन, तू बोल ना.
तुला माहित नाही का?
मला माहिती, त्यांना नाही माहित ना. जे समोरचे व्हिडिओ बघते त्यांना माहित नाही राहत. तर इकडे अक्का, हे नाना आणि इकडे आई वगैरे.
हम्म.
तर असं संपूर्ण यांची फॅमिली. दाजी बाहेर आहे. कविता आता अजून तिकडं पळत, इकडे पण तुम्ही या.
बरोबर येते.
तर या कविता त्या. तर यांचं गाव जे आहे तर ते आहे खामगाव. तर खामगावला आलो होतो आणि आमच्या गावापासून हे खामगाव जे आहे ते आहे पंचवीस किलोमीटर अंतरावरती. तर इकडे आलो होतो आम्ही सुवासनी सॉरी महालक्ष्मीचं जेवण जेवण्यासाठी. आणि इकडे मोठे दाजी, दाजी या, हे मोठे दाजी आणि छोटे दाजी तिकडे बाहेर आहे. ते कुठे गेल्या?
ते इकडच्या घरात येते.
उभी राहिली इकडे.
आल्या की ताई?
आणि ते गेले.
मी नाही येत.
आत नाही यायचं.
बरं मी तिकडे येते, मी तिकडे येते.
अरे बाहेर उभा राहा तिथं दारात.
तर ह्या आहेत मोठ्या ताई आणि राणीच्या जाऊबाई मोठ्या. म्हणजे आम्ही बहिणी बहिणीच लागतो, पण ह्या ज्या आहेत ह्या सख्या जावा आहेत ह्या दोघी जणी. आणि ज्या मी आता मागाशी व्हिडिओमध्ये दाखवली ते त्यांच्या आई म्हणजे त्यांच्या सासूबाई. आणि जे आपले पांढऱ्या कपड्यावरती जे होते तर ते आहे मामा म्हणजे यांचे सासरे. आणि ते मोठे दाजी तर दाखवलीच आहे. आणि आहेत आमच्या आत्या इकडे ना.
हम्म. तर ह्या आहेत अक्का, म्हणजे आमच्या दोघींच्या वडिलांच्या सख्या आत्या,
आज हा आमची आजी.
आजी. हा,
हा.
आणि दाजी तिकडेच बसले असते नाही का?
दाजी दाजीकडेच आहे दोन्ही दाजी तिकडे.
आणि दाजी तिकडं त्यांच्या रूम मध्ये बसलेले. कमून व्हिडिओ पाहून गेले तिकडं.
नाही, दाजी तिथं गाडीपाशी उभा आहे ते दोघं दाजी ते.
हा का?
हा.
तर आता आम्ही चाललो घरी. तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय करा सगळ्यांनी.
बाय.
बाय. दाजीला अजून बाहेर उभं होते, पण दाजी व्हिडिओ तर आले बरं का. <laughs> चल शिव, बाय
बाय कर ना.
बाय कर ना.
यायचं ना त्याला.